रयत जीमखान्याच्या प्रामोद पाटील यांना राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार जाहीर. उंडाळे येथील रयत जिमखान्याचे राष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षक प्रमोद पाटील यांना आदर्श रायगड आणि वृत्तवाहिनीतर्फे देण्यात येणारा 2024चा राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. गेली 13 वर्ष ग्रामीण व डोंगरी भागात क्रीडा क्षेत्रात केलेल्या विनामूल्य उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन रायगड वृत्तपत्राचे संपादक रमेश सनस व कार्यकारी संपादक शैलेश सनस यांनी ही निवड केली आहे. प्रमोद पाटील गेली 13 वर्ष रयत जिमखान्याच्या माध्यमातून विनामूल्य खेळाडूंना प्रशिक्षण देत त्यांनी आजपर्यंत शेकडो मुलांना मार्गदर्शन करून अनेक राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवून उंडाळे गावचे व सातारा जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलंय. सदरचा पुरस्कार अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते 29 सप्टेंबर रोजी मुंबई येथे प्रदान करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी खासदार माननीय श्रीनिवास पाटील, ज्येष्ठ नेते जयसिंगराव पाटील, रयत साखर कारखान्याचे चेअरमन उदयसिंह पाटील, ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आनंदराव पाटील, विजयसिंह पाटील यांनी अभिनंदन केलंय.